सावरगावमध्ये गेले अनेक वर्ष श्रीकृष्ण अष्टमी सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होत असतो. यावर्षी देखील हा सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झालाय. पुणे, मुंबई, नाशिक अशा अनेक शहरांमध्ये राहणारे भाविक आवर्जून या सोहळ्यासाठी उपस्थित राहतात. श्रीकृष्ण अष्टमीचं कीर्तन सावरगावचे सुपुत्र रामायणाचार्य हरिभक्त परायण अशोक महाराज जाधव यांचं सुश्राव्य कीर्तन संपन्न झाले. भाविकांनी कीर्तनाचा आस्वाद घेतलाय. त्यानंतर श्रीकृष्ण जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झालाय. सावरगाव आणि पंचक्रोशीतील भाविक या सोहळ्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार सर्व सभासदांनी अतिशय सुंदर प्रकारे नियोजन केलं होतं. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 Taas.
नवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.